अकलूज येथील प्रांताधिकारी यांना शिवसेना माळशिरस तालुका यांच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरपालिकेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या निषेधार्थ माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज शहर प्रमुख महेश पवार यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आलं. यावेळेस जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, गणेश खंडागळे, समाधान आवारे, दिगंबर साठे, शंकर चुनाडे, गजेंद्र धोत्रे, भानुदास पवार, सोमनाथ बगाडे, सागर धोत्रे, नवनाथ भोसले यांसह इतर शिवसैनिक उपस्थित होते.
आज अकलूज प्रांत या ठिकाणी आपण जे निवेदन देत आहे, निवेदनाबद्दल काय सांगा?
प्रथमतः जय महाराष्ट्र. खोपोली येथे आमच्या शिवसैनिकाचा जो निर्घृण खून झालेला आहे त्याच्या संदर्भात अकलूज शहर शिवसेना ह्या वतीने व माळशिरस तालुका शिवसेना या वतीने आम्ही प्रांत कार्यालय येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी माझी मुख्यमंत्र्याकडे एवढी मागणी आहे की जो आमच्या शिवसैनिक त्यांनी निर्घृण हत्या झालेली आहे तरी त्याला ते न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये खोपोली गावामध्ये सव्वीस डिसेंबरला निष्ठावंत शिवसैनिक मंगेश काळोखे हे मानसी काळोखे नगरसेवक शिवसेनेमधून निवडून आलेले आहे भरगत मत मताने आणि हा विरोध पचला नाही, हा विजय पचला नाही म्हणून विरोधकांनी सव्वीस डिसेंबर रोजी त्याची निर्घृण हत्या केली. पहिल्यांदा अपघात घडवून खून करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्या अपघातातून तो वाचल्यानंतर मारेकऱ्यांनी गाडीतून खाली उतरून त्याच्यावर सपासप तलवारीने वार करून अशा पद्धतीची निर्घृण हत्या महाड या राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. निश्चितपणानं महाराष्ट्राला काळिंबा फासणारी ही घटना ह्या राज्यामध्ये घडलेली आहे. खरं सांगायचं झालं तर राजकारणी इमारतीचा पाया म्हणजे कार्यकर्ता असतो आणि ही कार्य हा पाया जर अशा पद्धतीने हलहाल करून जर मारण्याचा जर प्रयत्न होत असेल तर निश्चितपणानं ही कार्यकर्त्यावर दडपण आणणारी घटना आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतोय. मी सोलापूर जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, आमचे अकलूज शहर प्रमुख महेश पवार, आमचे समाधान आवारे असतील, गणेश खंडागळे असतील, दिगंबर साठे असतील, त्यानंतर धोत्रे असतील, हे सर्व शिवसैनिकांनी आम्ही या तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अकलूज प्रांतद्वारे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जे संबंधित आरोपी आहेत यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. पीडितावर पीडिताच्या उदरनिर्वाहासाठी कमीत कमी पन्नास लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला जलद गतीने ही चालवून तात्काळ आरोपींना फाशी देण्यात यावी, अन्यथा याचे प्रतिसाद महाराष्ट्रावर उमटतील. आज ज्या नालायक बदमाश हरामखोराने या सर्वसामान्य कुटुंबातील निष्ठावंत शिवसैनिकाची, शिंदे सेना गटाच्या कार्यकर्त्याची हत्या केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये माझे आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की ही शिवसैनिक आहे, हा कुठलाही आयरागायरा नाही. शिवसैनिकावर हात उचलताना तुम्ही दहा वेळा विचार करा, अन्यथा आम्ही जशास तसं उत्तर देण्याची पाळी आमच्यावर येऊ देऊ नका. या घटनेचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र.